नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये काव्या आणि जीवा यांच्यातील संवादामुळे आपण सुद्धा खूप इमोशनल झालेलो आहोत. जीवा निर्दयीपणे डोळ्यात अश्रू आणून काव्याला म्हणत असतो की आता जे झालं आहे ते ॲक्सेप्ट करायला शिक, तू सुद्धा मूव्ह ऑन हो, असं तो अक्षरशः परकट शब्दामध्ये त्याने तिला सांगितलेलं असतं. काव्या खूप हर्ट होते आणि त्याला म्हणते, ठीक आहे, तुला हेच हवं असेल ना तर ठीक आहे, आता मी सुद्धा एक निर्णय घेतलेला आहे, आजपासून तू फक्त माझ्या ताईचा नवरा म्हणून मी तुझ्याकडे बघणार आहे, या पलीकडे आपल्यामध्ये आता काहीही नातं नाही, नकोय मला काहीच, माझ्या जीवाचं प्रेम नको, मला जीवाचं काहीच नको आहे, माझंसुद्धा प्रेम मला नको आहे. आता ही काव्या फक्त करिअरकडे लक्ष देणार आणि मला कोणाचंच प्रेम नको आहे, आता कोणाकडूनच मला तुझ्या प्रेमाची तर आता अपेक्षाच राहिलेली नाही आहे, ठीक आहे, असं म्हणून काव्याने हा विषय आता इथे संपवलेला असतो. काव्या ही खूप हर्ट झालेली असते, तरीसुद्धा ती आता खंबीरपणे करिअरकडे लक्ष.